करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
karmala nagarparishad निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये करमाळा शहर विकास आघाडीच्या मोहिनीताई सावंत यांची नगराध्यक्षपदी निवड झालेली आहे. दरम्यान करमाळा शहर विकास आघाडीने एकूण वीस जागांपैकी आठ जागा नगरसेवक पदाच्या आपल्या ताब्यात घेतल्यात, तर भारतीय जनता पार्टीला सात जागांवर विजय मिळाला आहे. याशिवाय शिवसेना शिंदे गट यांनी पाच जागांवर विजय मिळवला आहे. या निवडणुकीमध्ये कोणत्या प्रभागातील कोणते उमेदवार कशाप्रकारे विजयी झाले आणि कोणत्या उमेदवाराला किती मते मिळाली तेच आपण या भागामध्ये जाणून घेणार आहोत. सुरुवातीला नगराध्यक्षपदाची निवडणूक कशाप्रकारे झाली त्याविषयीची माहिती आपण घेऊया. तर करमाळा येथील नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव होते. त्यामध्ये एकूण पाच उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यापैकी करमाळा शहर विकास आघाडीच्या मोहिनी संजय सावंत या सहा हजार पाचशे वीस मते घेऊन विजयी झालेले आहेत. त्यांच्या खालोखाल दुसऱ्या क्रमांकाची मते ही भाजपच्या उमेदवार असणाऱ्या सुनीता कन्हैयालाल देवी यांना मिळालेली असून ती मतांची संख्या चार हजार सहाशे ऐंशी इतकी आहे. तर शिवसेनेच्या उमेदवार असणाऱ्या नंदिनी देवी जयवंतराव जगताप यांना चार हजार पाचशे सत्तावन्न इतकी मते मिळालेली आहेत. याशिवाय राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदाची निवडणूक लढविणाऱ्या भावना भद्रेश गांधी यांना एकशे एकतीस इतकी मते मिळालेली आहेत. तर अपक्ष उमेदवार असणाऱ्या प्रियंका सिद्धांत वाघमारे यांना सत्तर मते मिळालीत. याशिवाय नोटाला या मतदारसंघामध्ये एकशे अडोतीस इतकी मते मिळालेली आहेत. नगराध्यक्षपदासाठी एकूण सोळा हजार शहाण्णव इतक्या मतदारांनी मतदानाची नोंद केली होती. आता नगरसेवक पदासाठी मिळालेली मते आपण पाहूयात. सुरुवातीला प्रभाग क्रमांक एक अ या ठिकाणी सर्वसाधारण महिला जागा होती. त्या ठिकाणी सपना संजय घोरपडे यांना तीनशे एक इतकी मते मिळाली. बानू फारुख जमादार यांना दोनशे सत्तावीस इतकी मते मिळाली. जबीन खलील मुलानी यांना एक हजार सत्तावन्न इतकी मते मिळालीत. सय्यद जरीमुन्निसा तैमूर यांना एकशे ब्याऐंशी इतकी मते मिळालीत. तर नोटाला एकूण तेरा मते मिळालेली आहेत. या ठिकाणी एकूण वैध मतांची संख्या ही सतराशे ऐंशी इतकी होती. तर एक हजार सत्तावन्न मते घेणाऱ्या जबीन खलील मुलानी या करमाळा शहर विकास आघाडीच्या उमेदवार या मतदारसंघामधून विजयी झालेले आहेत.
तर भाजपच्या सपना संजय घोरपडे या दुसऱ्या क्रमांकावर राहिल्या. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडून उभा असणाऱ्या बानू फारुख जमादार या दोनशे सत्तावीस मते घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. प्रभाग क्रमांक एक ब ही जागा सर्वसाधारण आरक्षित होती. त्या ठिकाणी रवी नारायण जाधव हे करमाळा शहर विकास आघाडीचे उमेदवार एक हजार अठ्ठावीस इतकी मते घेऊन विजयी झालेले आहेत. तर भाजपचे उमेदवार असणारे शौकत हुसेन नालबंद यांना पाचशे बेचाळीस मते मिळाली आहेत. तर शिवसेनेचे आशुतोष शेलार यांना एकशे नव्याण्णव इतकी मते मिळालेली आहेत. तर नोटाला अकरा मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक एक ब मध्ये एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार सातशे ऐंशी इतकी होती. प्रभाग क्रमांक दोन अ या मतदारसंघामध्ये नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग यासाठी जागा राखीव होती. त्या ठिकाणी करमाळा शहर विकास आघाडीचे संजय भगवान सावंत हे एक हजार चारशे सोळा इतकी मते घेऊन मोठ्या फरकाने विजयी झालेले आहेत. त्या ठिकाणी भाजपचे उमेदवार असणारे गोपाल पांडुरंग वाघमारे यांना अवघी शहाऐंशी मते मिळाली. तर शिवसेनेचे उमेदवार असणारे राजू मरगू वाघमारे यांना एकशे अठ्ठ्याऐंशी इतके मते मिळाली. तर नोटाला चौदा मते मिळाली आहेत. करमाळा शहर विकास आघाडीचे संजय सावंत हे तब्बल एक हजार दोनशे अठ्ठावीस इतक्या मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार सातशे चार होती. एक हजार सातशे चार मतांपैकी एक हजार चारशे सोळा मते संजय सावंत यांनी घेतली. प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये करमाळा शहर विकास आघाडीच्या ज्योत्स्ना सुनीलकुमार लुनिया या एक हजार दोनशे तीस मते घेऊन विजयी झालेले आहेत. तर त्या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवार असणाऱ्या पल्लवी अभिजित अंधारे यांना तीनशे चव्वेचाळीस मते मिळाली आहेत. भाजपच्या माया नंदकुमार कांबळे यांना एकशे सहा मते मिळालेली आहेत. तर नोटाला चोवीस मते मिळाली आहेत. एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार सातशे चार इतकी होती. प्रभाग क्रमांक तीन अ ची जागा नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग यासाठी राखीव होती. त्या ठिकाणी भाजपच्या निर्मला बाबुराव गायकवाड या आठशे पंच्याण्णव मते घेऊन विजयी झालेले आहेत. त्या ठिकाणी पराभूत उमेदवार राहिलेले माजी नगरसेवक शिवसेनेचे अल्ताफ तांबोळी यांना पाचशे एक्केचाळीस इतकी मते मिळाली. तर करमाळा शहर विकास आघाडीचे अभय सुरेश महाजन यांना चारशे साठ इतकी मते मिळाली. तर नोटाला सोळा मते मिळाली. या ठिकाणी एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार नऊशे बारा इतकी होती. दरम्यान सदर ठिकाणी निर्मला बाबुराव गायकवाड या एकमेव महिला उमेदवार उभा होत्या आणि त्यांनी विजय मिळवला.
प्रभाग क्रमांक तीन ब मध्ये सर्वसाधारण महिलांसाठी जागा आरक्षित होती. या ठिकाणच्या लढतीकडे शहराचे लक्ष लागलेले होते. त्या ठिकाणी करमाळा शहर विकास आघाडीच्या पूजा तुकाराम इंदलकर या सातशे दोन मते घेऊन विजयी झाल्या, तर शिवसेनेच्या संगीता श्रेणिक खाटेर यांना त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. खाटेर यांना सहाशे त्र्याऐंशी इतकी मते मिळाली. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या अश्विनी नितीन चांदगुडे यांना अवघी छत्तीस मते मिळाली. तर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असणाऱ्या तारामती रामचंद्र क्षीरसागर यांना चारशे एकोणसत्तर इतकी मते मिळाली. नोटांना बावीस मते मिळाली. एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार नऊशे बारा इतकी होती. या ठिकाणी पूजा तुकाराम इंदलकर आणि संगीता श्रेणिक खाटेर यांच्यामध्ये अतिशय चुरशीची अशी लढत झाली आणि इंदलकर या अवघ्या एकोणीस मतांनी विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक चार अ नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्गसाठी राखीव होता. त्या ठिकाणी भाजपच्या उमेदवार असणाऱ्या स्वाती महादेव फंड या एक हजार दहा मते घेऊन विजयी झालेले आहेत. तर त्या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या माधवी पोळ यांना तीनशे अठ्ठेचाळीस मते मिळाली. तर करमाळा शहर विकास आघाडीच्या असणाऱ्या मीरा राजेंद्र शेंडे यांना दोनशे सत्त्याऐंशी इतकी मते मिळाली, त्यांचा पराभव झाला. तर नोटाला सतरा मते मिळालेली आहेत. एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार सहाशे बासष्ट इतकी होती. प्रभाग क्रमांक चार ब मध्ये सर्वसाधारण जागा आरक्षित होती. त्या ठिकाणी भाजपचे अतुल हरिभाऊ फंड हे एक हजार दोनशे एकतीस मते घेऊन विजयी झालेले आहेत. त्या ठिकाणी करमाळा शहर विकास आघाडीचे असणारे अभंग तुकाराम कुंभार यांना बहात्तर मते मिळालेली आहेत. तर शिवसेनेचे उमेदवार असणारे चंद्रकांत बबन राखुंडे यांना तीनशे पस्तीस इतकी मते मिळालेली आहेत. तर नोटाला चोवीस मते मिळाली. एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार सहाशे बासष्ट इतकी होती. या ठिकाणी अतुल फंड यांनी आठशे शहाण्णव इतक्या मतांनी चंद्रकांत राखुंडे यांच्यावर विजय मिळवला आहे. प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये साजेदा अहमद कुरेशी या शिवसेनेच्या उमेदवार चारशे त्र्याण्णव इतकी मते घेऊन विजयी झालेले आहेत. या ठिकाणी भाजपच्या जबीन बानो अजीम कुरेशी यांना दोनशे पाच इतकी मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे उमेदवार तेजल नानासाहेब मोरे यांना तीनशे एकोणऐंशी इतकी मते मिळाली. तर करमाळा शहर विकास आघाडीचे उमेदवार अलमून यमहफीज शेख यांना चारशे बारा इतकी मते मिळाली. नोटाला बावीस मते मिळाली आहेत. या ठिकाणी एक हजार पाचशे अकरा इतकी वैध मते होती.
करमाळा शहरासह करमाळा तालुक्याचेही लक्ष लागलेल्या प्रभाग क्रमांक पाच ब या ठिकाणी सर्वसाधारण जागा आरक्षित होती. या ठिकाणी सर्वांचे लक्ष लागण्याचे कारण म्हणजे या प्रभागामधून माजी नगराध्यक्ष असणारे वैभवराजे जयवंतराव जगताप हे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत होते. मात्र त्या ठिकाणी करमाळा शहर विकास आघाडीचे विक्रमसिंग विजयसिंह परदेशी यांनी सहाशे अठ्ठ्याहत्तर इतकी मते घेऊन वैभवराजे यांचा पराभव केलेला आहे. त्या ठिकाणी वैभवराजे जगताप यांना पाचशे एक्कावन्न इतकी मते मिळाली. याशिवाय माजी नगरसेवक असणारे भाजपचे उमेदवार राहुल जगताप यांना या मतदारसंघामध्ये अवघी दोनशे एकोणसत्तर इतकी मते मिळाली, त्यांनाही पराभव स्वीकारावा लागला. तर नोटाला तेरा मते मिळाली. या ठिकाणी एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार पाचशे अकरा इतकी होती. या मतदारसंघामध्ये विक्रमसिंग परदेशी हे एकशे सत्तावीस इतक्या मतांनी विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक सहा अ ची जागा अनुसूचित जाती महिलासाठी राखीव होती. त्या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवार असणाऱ्या सुवर्णा रोहिदास आलाट या सातशे पाच इतकी मते घेऊन विजयी झालेले आहेत. त्यांनी भाजपच्या उमेदवार असणाऱ्या श्रुती आदेश कांबळे यांना पराभूत केले. श्रुती आदेश कांबळे यांना सहाशे एकोणसत्तर इतकी मते मिळाली. तर करमाळा शहर विकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणाऱ्या साधना दासा मंडलिक यांना दोनशे चौऱ्याहत्तर इतकी मते मिळाली. नोटाला सतरा मते मिळाली. तर एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार सहाशे पासष्ट इतकी होती. या ठिकाणी सुवर्णा आलाट यांनी श्रुती कांबळे यांचा अवघ्या छत्तीस मतांनी पराभव केला. प्रभाग क्रमांक सहा ब ची जागा ही सर्वसाधारण होती. त्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार असणारे प्रशांत मोहन ढाळे यांनी नऊशे चौतीस मते मिळवून विरोधी उमेदवार असणारे भाजपचे जगदीश ललित अगरवाल यांचा पराभव केला. अगरवाल यांना तीनशे एकोणऐंशी मते मिळाली. तर या ठिकाणी करमाळा शहर विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण पोपटलाल कटारिया यांना तीनशे अडोतीस मते मिळाली. नोटाला चौदा मते मिळाली. या ठिकाणी एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार सहाशे पासष्ट इतकी होती. प्रभाग क्रमांक सात ची जागा ही अनुसूचित जाती महिलासाठी राखीव होती. त्या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवार अश्विनी सचिन अब्दुले यांनी नऊशे एकोणीस इतकी मते मिळवून आपला विजय साकार केला आहे. त्यांनी भाजपच्या उमेदवार असणाऱ्या सुषमा श्रीकांत कांबळे यांना पराभूत केले. सुषमा श्रीकांत कांबळे यांना पाचशे एकवीस इतकी मते मिळाली. तर करमाळा शहर विकास आघाडीचे उमेदवार जनाबाई रवींद्र कांबळे यांना दोनशे छत्तीस इतकी मते मिळाली. याशिवाय माजी नगरसेविका सविता जयकुमार कांबळे या अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात होत्या. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला होता, मात्र त्यांना अवघी अठ्ठावन्न इतकी मते मिळाली. तर नोटाला सत्तेचाळीस मते मिळालेली आहेत. एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार सातशे एक्क्याऐंशी इतकी होती. प्रभाग क्रमांक सात ब ची जागा ही सर्वसाधारण होती आणि या ठिकाणी बहुरंगी अशी लढत झाली. या ठिकाणी एकूण सात उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. त्या ठिकाणी सातशे पस्तीस मते मिळवून शिवसेनेचे उमेदवार असणारे युवराज विलास चिवटे यांनी विजय मिळवला आहे. त्यांनी भाजपचे उमेदवार असणारे नितीन दत्तात्रय चोपडे यांचा पराभव केला. चोपडे यांना तीनशे सत्त्याण्णव इतकी मते मिळाली. याशिवाय या मतदारसंघातील उमेदवार अजय नवनाथ कांबळे यांना दोनशे पंचेचाळीस मते मिळाली, तर गणेश बाबासाहेब माने यांना एकशे सहा इतकी मते मिळाली. सिद्धांत सदाशिव वाघमारे यांना सोळा मते मिळाली. जयदीप प्रकाश शिंदे यांना पंच्याहत्तर मते मिळाली, तर पुष्पा प्रदीप शिंदे यांना एकशे एकोणनव्वद इतकी मते मिळाली. याशिवाय नोटाला देखील अठरा मते मिळालेली आहेत. एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार सातशे एक्क्याऐंशी इतकी होती. प्रभाग क्रमांक आठ ची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी होती. त्या ठिकाणी भाजपच्या उमेदवार सुनीता बाळू ढाणे या विजयी झाल्यात. त्यांना आठशे पंचवीस इतके मते मिळाली. शिवसेनेच्या उमेदवार असणाऱ्या मिनल महेश पाटोळे यांनी तीनशे पन्नास मते घेतली, तर करमाळा शहर विकास आघाडीच्या प्रियांका सागर गायकवाड यांना दोनशे एकोणसत्तर इतकी मते मिळाली. याशिवाय नोटाला तेरा मतांची नोंद झाली. एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार चारशे सत्तावन्न इतकी होती. प्रभाग क्रमांक आठ ब ची जागा ही सर्वसाधारण आरक्षित होती. त्या ठिकाणी भाजपचे उमेदवार दीपक अरुण चव्हाण हे चारशे पंच्याण्णव मते घेऊन विजयी झालेले आहेत. त्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार असणारे ज्योतिराम महादेव ढाणे यांना तीनशे पंचावन्न इतकी मिळा मते मिळाली, तर करमाळा शहर विकास आघाडीचे उमेदवार संतोष रघुनाथ साप्ते यांना तीनशे एकोणऐंशी मते मिळाली. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे उमेदवार माजी नगरसेवक प्रवीण प्रदीप जाधव यांना दोनशे वीस इतकी मते मिळाली. नोटाला आठ मते मिळाली. या ठिकाणी एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार चारशे सत्तावन्न इतकी होती. प्रभाग क्रमांक नऊची जागा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिलेसाठी राखीव होता. त्या ठिकाणी भाजपच्या उमेदवार लता विजयकुमार घोलप यांनी पाचशे शेहेचाळीस मते घेऊन विजय मिळवला. या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवार अश्विनी दिनेश घोलप यांना तीनशे तेहतीस इतकी मते मिळाली, तर करमाळा शहर विकास आघाडीच्या उमेदवार सुरेखा राजकुमार जगताप यांना एकशे पंचवीस मते मिळाली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असणारे धनश्री जयंत दळवी यांना सतरा मते मिळाली, तर नोटाला दहा मते मिळाली. एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार एकतीस इतकी होती. प्रभाग क्रमांक नऊ ब ची जागा ही सर्वसाधारण राखीव होती. त्या ठिकाणी भाजपचे उमेदवार सचिन रामचंद्र घोलप यांनी पाचशे शेहेचाळीस मते मिळवत विजय मिळवला, तर शिवसेनेचे उमेदवार असणारे रोहित सुभाष बलदोटा यांना तीनशे त्र्याण्णव मते मिळाली. करमाळा शहर विकास आघाडीचे उमेदवार गोपीनाथ कोंडेबा विटकर यांना शहाऐंशी मते मिळाली, तर नोटाला सहा मते मिळालीत. एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार एकतीस इतकी नोंदली गेली. सचिन घोलप विरुद्ध रोहित बलदोटा ही लढत करमाळा शहरामध्ये चांगली चर्चेत आलेली होती, मात्र यामध्ये सचिन घोलप यांनी बाजी मारल्याचे दिसून आले. प्रभाग क्रमांक दहा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गसाठी आरक्षित होता. या ठिकाणी करमाळा शहर विकास आघाडीचे संदीप नामदेव कांबळे हे विजयी झाले. त्यांना सहाशे दहा इतकी मते मिळाली. त्यांनी शिवसेनेचे उमेदवार असणारे निलेश श्रीनिवास कांबळे यांचा पराभव केला. निलेश कांबळे यांना चारशे शहाण्णव इतकी मते मिळाली, तर भाजपचे उमेदवार असणारे रणजित आजीनाथ कांबळे यांना चारशे बेचाळीस इतकी मते मिळाली. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणुकीच्या रिंगणात असणारे सुहास शिवमूर्ती ओहळ यांना चौतीस मते या मतदारसंघामध्ये मिळाली. अकरा मते ही नोटाला मिळालेली आहेत. एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार पाचशे त्र्याण्णव इतकी होती. प्रभाग क्रमांक दहा ब ची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी राखीव होती. त्या ठिकाणी करमाळा शहर विकास आघाडीच्या चैताली सुनील सावंत या विजयी झाल्यात. त्यांना सहाशे शेहेचाळीस इतकी मते मिळाली. त्यांनी शिवसेनेच्या उमेदवार शबाना अल्ताफ तांबोळी यांचा पराभव केला. तांबोळी यांना पाचशे अठरा इतकी मते मिळाली. तर भाजपच्या उमेदवार असणाऱ्या जबीन बानो अझीम कुरेशी यांना चारशे चौदा इतकी मते मिळाली. या ठिकाणी पंधरा मते ही नोटाला मिळालेली आहेत. दरम्यान एकूण वैध मतांची संख्या ही एक हजार पाचशे त्र्याण्णव इतकी होती.